27/4/2025. तुम्ही म्हणाल ही काय तारीख सांगतोयस? ही तारीख आहे त्या व्हिडिओची ज्यात प्राईम टाईमने आम्ही प्रश्न उद्भवलेला, पैलवान चंद्रहार पाटील उद्धव ठाकरेंना चितपट करतायत का? आणि बघा काय झालंय, ज्या चंद्रहार पाटीलसाठी उद्धव ठाकरे थेट महाविकास आघाडीला, ज्यांच्यासोबत आघाडीची युती होती, थेट त्यांना जाऊन नडलेले, आता त्याच नेत्याने ठाकरेंचा पक्ष सोडून आणि महायुतीतील एकनाथ शिंदे यांचा हात धरण्याचा निर्णय घेतलाय. माध्यमांच्या माहितीनुसार आज हा पक्षप्रवेश होईल देखील. नक्की ठाकरेंच्या शिवसेनेने आणि उद्धव ठाकरेंनी या नेत्यासाठी काय केलेलं आणि आता हाच नेता त्यांचा पक्ष का सोडतोय आणि त्याने काय कारण दिलंय हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. राज्यात पुन्हा एकदा विविध राजकीय पक्षांनी त्यांची मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली. प्रत्येक पक्षात विविध पक्षप्रवेश होत आहेत, युती आणि आघाडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र या सगळ्यात महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घडामोड एप्रिलमध्ये घडली होती. बरं, मी तुम्हाला एप्रिलची गोष्ट सांगतोय आता, 1.5-2 महिन्यापूर्वीची. या घडामोडीमध्ये ज्या नेत्यासाठी उद्धव ठाकरे यांनी थेट महाविकास आघाडीशी पंगा घेतला होता, त्याच चंद्रहार पाटील यांनी गुरुवारी रात्री उशिरा एकनाथ शिंदे यांची एप्रिलमध्ये भेट घेतली होती. आणि या गुप्त भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. लोकांनी चर्चा सुरू केल्या, चंद्रहार पाटील ठाकरेंना सोडणार, ते आता शिंदे यांच्या गळाला लागले. हे सगळं एप्रिल महिन्यातच सुरू झालेलं. जे काही पक्ष सोडणार आणि ठाकरेंचा पक्ष सोडणार ही सगळी बातमी जी होती ती एप्रिलमध्ये सुरू झालेली. महत्वाचं म्हणजे या नेत्यासाठी, चंद्रहार पाटीलसाठी उद्धव ठाकरेंनी थेट महाविकास आघाडी बरोबर पंगा घेतलेला. आता यासाठी आपल्याला 2024 ची लोकसभा निवडणुकीदरम्यान काय झालेलं हे पाहावं लागेल. 2024च्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेने चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उमेदवारी दिली. या जागेसाठी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना या दोघांमध्ये महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू होती. महाविकास आघाडीचे दोन्ही पक्ष शेवटपर्यंत सांगलीच्या जागेवर अडून होते आणि ठाकरेंनी फक्त आणि फक्त चंद्रहार पाटलांसाठी ती जागा सोडली नाही. ज्यांना माहित नाही त्यांना हे चंद्रहार पाटील कोण आहेत ते सांगतो, त्यांचा बॅकग्राऊंड काय आहे, पार्श्वभूमी काय आहे त्यांची ती सांगतो. चंद्रहार पाटील हे पहिलवान असून ते 2 वेळा महाराष्ट्र केसरी देखील राहिलेत.
ते ठाकरेंच्या शिवसेनेमधून सांगली जिल्ह्याचे संघटक म्हणून त्यांची राजकीय जबाबदारी आतापर्यंत पार पाडत होते. आणि एक दिवस एप्रिलमध्ये ते एकनाथ शिंदे यांची कुडाळमध्ये भेट घेतात आणि त्याचबरोबर शिंदेच्या पंक्तीला बसून ते जेवणाचा आनंदही तिकडे घेतात. आता यातले काही फोटोज मीडियावर आले होते आणि त्यातून ही गोष्ट स्पष्ट झाली की त्यांनी शिंदेची एप्रिलमध्येच भेट घेतली होती. आता हे जर फोटो तुम्ही पाहाल आणि ज्याप्रमाणे ते फोटो काढले गेलेत त्यात हे स्पष्ट दिसतंय की हे फोटो गुपचूप काढण्यात आले आणि त्यांना गिरवून गिरवून दाखवण्याचा तो प्रयत्न होता की बघा चंद्रहार पाटील शिंदेंना भेटले. आता ही भेट कोणी घडवून आणली होती असा सवाल जेव्हा उपस्थित झाला तेव्हा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने पाटील शिंदेंना भेटलेत असं माध्यमांमधून सांगण्यात आलेलं. या संपूर्ण प्रकरणानंतर मजेशीर बाब काय झाली माहिती आहे? चंद्रहार पाटलांना वाटलं की यातून त्यांची बदनामी सुरू आहे आणि राजकीय जीवनावर घाला घालण्याचं काम सुरू झालंय, म्हणून त्यांनी लगेच सोशल मीडियाच्या माध्यमातून एक प्रतिक्रिया दिली आणि चंद्रहार पाटलांनी एकूण 2 पोस्ट त्यावेळेला शेअर केल्या, एक 25 एप्रिलला आणि दुसरी 26 एप्रिलला. पहिल्या पोस्टमध्ये म्हणजेच 25 एप्रिलच्या पोस्टमध्ये त्यांनी आपली बाजू मांडत म्हटलं, मी माझ्या वैयक्तिक कामानिमित्त रत्नागिरी येथे गेलो असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात 2005 सालीपासून म्हणजेच जवळपास 20 वर्षांपूर्वीपासूनचे माझे जे मित्र व राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत आहेत, साहेब आहेत, यांनी मला स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं होतं. भोजन करून 15 ते 20 मिनिटात मी बाहेर पडलो. यावेळी राज्यातील क्रीडा क्षेत्राबाबत चर्चा झाली, परंतु माझ्या हितशत्रूंनी मला राजकीय जीवनातून बाद करण्यासाठी खोट्या बातम्या पेरण्याचा डाव केला. या हितशत्रूचा बंदोबस्त केलेला लवकरच जनतेला पाहायला मिळेल हे नक्की. म्हणजे या वेळेत त्यांनी 25 म्हणजे एप्रिलमध्ये त्यांनी यावेळेत फक्त क्रीडा क्षेत्रावर चर्चा केल्याचं म्हटलं आणि त्यांच्या हितशत्रूंचा तो डाव होता आणि त्यांचे हित साधणाऱ्यांना काही ना ज्यांनी हे काम केलेलं आहे त्यांना हे नक्कीच एक जो उत्तर आहे ते मिळेल असं त्यांनी फोटो जो शेअर केलेला त्याबाबत म्हटलेलं. आता पुढे दुसऱ्या पोस्टमध्ये म्हणजे 26 एप्रिलच्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं की राजकीय डावपेचापेक्षा ज्या क्रीडा क्षेत्राने मला ओळख मिळवून दिली ते माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे. राज्याच्या क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी शासनातील महत्वाच्या व्यक्तींची भेट घेण्यात मला काही गैर वाटत नाही. याही पुढे गरज भासल्यास क्रीडा क्षेत्रासाठी कुणाचीही भेट घेण्यात मला संकोच वाटणार नाही, असं सगळं ते एप्रिलमध्ये म्हणाले. या दोन्ही पोस्टवर काही इंटरेस्टिंग कमेंट्स त्यावेळेला पाहायला मिळालेल्या. लोकांनी चंद्रहार पाटलांच्या प्रतिक्रियावरती कमेंट करत म्हटलं, तुमच्या एका तिकिटासाठी आदरणीय उद्धवजींनी संपूर्ण महाविकास आघाडीशी केवळ तुमच्यासाठी वाद घातला आणि तिकीट आपल्या पदरात पाडून घेतले, त्याची जाणीव ठेवाल हीच अपेक्षा. बाकी हेच दिवस असेल असं राहणार नाही, आपले दिवस येतील 100%. अजून एक प्रतिक्रिया आली, अजून एक जण म्हणाला, पहिल्यांदा अशी भेट होते नंतर प्रवेश होतो, हे आम्ही 3 वर्षात खूप बघितलंय. म्हणजे एप्रिलमध्ये ही कमेंट होती, पण आम्हाला विश्वास आहे तुम्ही उद्धवजी यांची साथ कधीही सोडणार नाही, अशी त्या फेसबुकच्या एका युजरची तिकडे कमेंट त्यावेळेला आलेली. यावर अजून एक व्यक्ती कमेंट करतो, तो म्हणतो, वस्ताद खरंच ठाकरेंना सोडू नका, तुमच्यासाठी ठाकरेंनी अख्ख्या महाविकास आघाडीला अंगावर घेतलं होतं. आता माध्यमातून आणि चंद्रहार पाटलांच्या कमेंट बॉक्समध्ये देखील सगळे कोण ना कोण म्हणतायत ठाकरेंनी महाविकास आघाडीशी पंगा घेतला होता. आता हे नक्की प्रकरण काय आहे हे सविस्तर जाणून घेऊया. आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की केवळ चंद्रहार पाटील यांच्यासाठीच सांगली लोकसभेच्या उमेदवारीवरून उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसशी पंगा घेतला. तर त्यावेळी झालं असं होतं, लोकसभेची निवडणूक सुरू होती, उद्धव ठाकरेंनी काँग्रेसशी पंगा घेत कोल्हापूरच्या जागेऐवजी सांगलीच्या जागेवर दावा केला आणि त्यावेळी ठाकरेंकडून सांगलीच्या जागेसाठी चंद्रहार पाटलांची उमेदवारी परस्पर घोषित करण्यात आली. म्हणजे महाविकास आघाडीला न विचारता त्यांनी परस्पर घोषित करून टाकलं आणि मग लगेचच काँग्रेसच्या बंडखोर विशाल पाटलांनी मविआच्या विरोधात जाऊन अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. काँग्रेसमधून नाही भरला, त्यांनी अपक्ष भरला, जे जे नेते काँग्रेसमधले होते. आता या चंद्रहार पाटलांना मोठ्या मताधिक्याने हरवत विशाल पाटलांचा लोकसभेत विजय झाला. चंद्रहार पाटलांना लोकसभेत तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली, जी बरीच कमी होती. तरीही निवडणुकीनंतर शिवसेनेकडून चंद्रहार पाटलांची राज्य संघटक पदी जी आहे ती वर्णी लागली. वर्णी लागली म्हणजे लावण्यात आली ठाकरेंकडून राज्य संघटक पदी. आता एवढा उद्धव ठाकरेंनी सपोर्ट केला असताना ऐन लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी मित्र पक्षांशी पंगा घेत जी राजकीय युद्धभूमी तयार केली, त्यानंतर आता जी बातमी येते की चंद्रहार पाटील उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडून शिवसेना शिंदे गटात जात आहेत, हे खरंच धक्कादायक आहे ठाकरेंच्या गटासाठी. चंद्रहार पाटील यांनी आता फेसबुकवर पोस्ट करून सांगितलंय, म्हणजे कालच त्यांनी पोस्ट केले, राज्यातील क्रीडा क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच त्रुटी, अडचणी, गैरप्रकार मी अनुभवलेले आहेत. अशा बाबींविरुद्ध मी वेळोवेळी आवाज देखील उठवलाय, परंतु प्रत्यक्ष शासन सहभागाशिवाय असे प्रश्न मार्गी लागणे कठीण आहे. म्हणजे सरकारमध्ये गेल्याशिवाय असे प्रश्न लागू शकत नाही, कठीण आहे त्यांचा प्रश्नांचा मार्ग लावणं असं ते म्हणतायत. आणि म्हणूनच क्रीडा क्षेत्रामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी व सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करण्यासाठी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी सरकारसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. आता अजून एक गमतीचा भाग, ही फेसबुकवर पोस्ट करून त्यांनी त्यांचा कमेंट बॉक्स जो आहे तो बंद ठेवलाय. तिकडे कमेंट बॉक्सचा ऑप्शन नाहीये, त्यामुळे लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आत्ता जी 14 तासापूर्वी त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे त्याबाबत आम्ही तुम्हाला आता सध्या सांगू शकत नाही, पण आता लवकरच ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश करतील अशी माहिती आहे. जर हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत अपलोड झाल्यानंतर पक्षप्रवेश झाला तर घेतलेला निर्णय योग्य आहे का आणि पाटलांची भूमिका तुम्हाला पटली आहे का हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि राजकीय घडामोड पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.